आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर महानगरपालिका अंतर्गत घंटागाडी, स्पीकर गाडी हे मागील अनेक वर्षापासून शहरातील कचरा उचलण्याचं काम करत आहेत. सोलापुरात या गाड्या मोठमोठ्यानं स्पीकरमध्ये आवाज सोडून शेकडो गल्लीबोळात जाऊन कचरा उचलतात. मात्र मागील अनेक दिवसांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी या कर्मचाऱ्यांच्या वतीनं काम बंद आंदोलन सुरू होते. गुरुवारी बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचे अजित कुलकर्णी, खालिद मणियार व इतर पदाधिकारी यांनी शेकडो घंटागाडी, स्पीकर गाडी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची दखल घेतली व त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा व बळ देण्यासाठी जिल्हा परिषद पूनम गेट इथं जाऊन कर्मचाऱ्यांच्या विविध अडचणी व मागण्या जाणून घेऊन सोलापूर महानगरपालिकेतील संबंधित आयुक्त व अधिकाऱ्यांची भेट घेऊन घंटागाडी व स्पीकर गाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर चर्चा करण्यात आली. या चर्चेनंतर कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांवर तोडगा काढत घंटागाडी व स्पीकर गाडी ड्रायव्हर व बिगारी यांची पगार वाढसह काही प्रमुख मागण्या मान्य करण्यात आल्या. कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्यामुळे घंटागाडी, स्पीकर गाडी कर्मचाऱ्यांनी सुरू असलेलं आंदोलन मागे घेतले. प्रहार संघटनेच्या मध्यस्थीला यश आल्यानं संबंधित स्पीकरवरील गाडी व घंटागाडी कर्मचारी प्रहार संघटनेत सामील होणार असल्याची माहिती कर्मचाऱ्यांच्या अध्यक्षांनी माध्यमांशी बोलताना दिली. तसेच घंटागाडी कामगारांच्या संदर्भात मक्तेदारांना सूचना दिल्या आहेत. शहरातील कचरा संकलनाचा मक्ता संबंधित मक्तेदारांना देण्यात आलाय. नियमितपणे हे कचरा संकलनाचं काम करणं आवश्यक असून एक दिवस कचरा संकलन बंद राहिल्यास मक्तेदारास साधारण पंचवीस हजार रुपये दंड केला जाऊ शकतो. यामुळे घंटागाडी कामगारांनी केलेल्या काम बंद आंदोलनामुळे काही भागात एक दिवस संकलन झालं नाही, यामुळे पंचवीस हजार रुपये दंड केला जाणार आहे, असं महापालिकेचे आयुक्त रवी पवार यांनी स्पष्ट केलंय. यावेळी प्रहार संघटनेचे अजित कुलकर्णी, खालिद मणियार व संबंधित पदाधिकारी, स्पीकर गाडी व घंटागाडी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष विशाल नागटिळक, अजिंक्य इंगळे, प्रवीण मस्के, अतुल साबळे, तानाजी राठोड, अमोल चव्हाण आदी शंभरहून अधिक ड्रायव्हर व बिगारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नाव विशाल हनुमान नागटिळक आहे. आम्ही कमीत कमी आठ दहा वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतोय. तर असं सध्याला अशी परिस्थिती ती गेल्या दोन महिन्यापूर्वी पगारीसाठी संप केला होता, त्याचं त्याने किमान वेतन देतो म्हणले होते. मग ते दोन महिने होऊन पण आम्हाला किमान वेतन मिळालं नाही. त्याच्याबद्दल जाब विचारण्यासाठी आम्ही गेलो असता आम्हाला ठेकेदारांनी दमदाटी केली. मग त्यासाठी आम्ही घाबरून आम्ही प्रहार जनशक्ती या संघटनेचे सोलापूर अध्यक्ष अजित भाऊ यांना कॉल करून याबद्दल माहिती दिली. त्यांच्यामुळे आमचे सर्व घंटागाडी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लागला आहे. त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो की त्यांचं त्यांच्यामुळं आमचे जे जे प्रश्न होते ते मार्गी लागलेले आहेत. आणि सध्याला उद्यापासून घंटागाडी सकाळी कामाला जातील याची काम जाईल याची हे केलं ते ग्वाही देतो.
पूर्वी घंटागाडीचं घंटा होता म्हणून घंटा वाजवत येत होती गाड्या. मग आता घंटागाडीचं नाव तर आहे घंटागाडी, पण घंटे गेले कुठं?
सर ते घंटे नाही तर स्पीकर लावलेले आहेत त्याला.
हां,
मग ते काही ठीक आहे, काही गाडीला नसतील त्याचं त्याने त्यांचं प्रश्न आहे, ते द्यायचं न द्यायचं प्रशासनाचा प्रश्न आहे किंवा ठेकेदारचा प्रश्न आहे
प्रशासनाचा प्रशासनाचा
मग आपण बी परिवर्तन करायला पाहिजे, आता नाव चेंज करायला पाहिजे. घंटागाडी का म्हणावं?
ते आता त्यांचाच प्रश्न आहे सर, त्यात आम्ही काय काय सांगू शकता त्याच्यामध्ये.
ठीक आहे.
घंटागाड्यांचा प्रश्न फार मोठ्या प्रमा प्रमाणावर ऐरणीवर होता. कचऱ्याचे मोठमोठे ढीग लागलेले आहेत. दोन तीन दिवसापासून सहा पाच नंबर सहा नंबर असे काही झोन आंदोलन चालू होतं. त्यांच्या किमान वेतनाचा प्रश्न होता. किमान वेतन मिळत नव्हतं, त्यांना ई एस I नव्हता, कुठल्याही पद्धतीचा त्यांना फंड कट होत नव्हता, त्यांना वेळेवर सुट्ट्या मिळत नव्हत्या आणि त्यांना पगारसुद्धा सात आणि आठ हजार रुपये होता. काल संबंधित काही लोकांनी मला कॉन्टॅक्ट केला असता मी त्यांना सांगितलं, जाऊन तिथं बघितले, अशी परिस्थिती झालेली आहे, कचरा अस्ताव्यस्त पडलेला आहे. असं असताना आज त्यांनी सकाळी इथं उपोषणाला बसलेले होते. फोन आल्यानंतर लगेच प्रहार जनशक्ती पक्षाची टीम येऊन इथं सविस्तर पाहिलं असता जो काही प्रश्न आहे संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या कानावर घातला, संबंधित अधिकाऱ्याच्या कानावर घातला. त्यांना किमान वेतन बारा हजार पाचशे ड्रायव्हरना आणि जे काही लेबर आहेत त्यांना अकरा हजार पाचशे असं देतो म्हणून त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे कॉन्ट्रॅक्टरच्या सहीनिशी. आणि संबंधित गोष्ट जी आहे, कामगार असो किंवा कचरा गोळा करणारे लोक असतील, घंटागाड्याचा हा फार मोठा आणि हा एक समाजातील महत्त्वाचा घटक आहे. जर एखाद्या वेळेस आपल्या घरात कचरा सा साठला तर आपल्याला सहन होत नाही, पण हे कचऱ्याच्या गाडीवर काम करणारे लोक किती बेकार परिस्थितीत काम करतायत या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी संबंधितांना आम्हाला पत्र दिलं आणि जे काही आहे किमान वेतन देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी या कामगारांच्या वतीने मी या गोष्टीचं लीड केलं, प्रहार जनशक्ती पक्षाने लीड केलं आणि प्रहार जनशक्ती पक्षाला यश आलं. तरी या कामगारांचं खरंच तुम्ही खरंच चांगलं काम करता. कचरा वेचणं म्हणजे फार मोठं किंवा एक समाजाचा एक वेगळा घटक आहे, अशा पद्धतीत तुम्ही काम करता. तुमचंही मी या माध्यमातून अभिनंदन करतो. धन्यवाद.
सध्या किती काम करत हे
सहाशे
सहाशे जवळजवळ कामगार आहेत. हे सहाशेच्या सहाशे कामगार प्रहार जनशक्ती पक्षाचे सभासद होणार आहेत. आम्हाला फक्त फायदा एवढाच आहे, आम्ही कुणाकडून एक रुपया घेतला नाही किंवा कुणाकडून कुणाचा चहाही पित नाही. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून यांना न्याय मिळाला आणि तुम्ही कामगारांना विचारू शकता, कामगाराची एखाद्याची बाईट घेऊ शकता.
आम्हालाच त्यांनी चहा पाणी केलं सरांनी.
सोलापुरामध्ये? नाही नाही सोलापुरामध्ये अनेक कामगार संघटना आहेत. प्रत्येक कामगार संघटनेची काय ना काय फी असते, मग तुम्ही का फी घेत नाही?
बच्चूभाऊंचे आदेश आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते असतील, आम्ही निष्ठावंत आहे.
हां.
जे कोणी सभासद करायचे असतील ते त्यांचं काम प्रथमतः त्यांचं काम करायचं, नंतर त्यांना सभासद करून घ्यायचं, या बेसवरच आहे. आम्ही त्यांचं पहिल्यांदा काम केलेलं आहे, मग त्यांना म्हटलेलं आहे सभासद व्हा. फक्त एक प्रहार जनशक्ती पक्षाचा बॅनर व्हाय लावायचा आणि संबंधित जे काय असतील सभासदचे एक रुपयासुद्धा न घेता शून्य पैशावर सभासद व्हायचं. हे बच्चूभाऊंचं सांगणं आहे आम्हाला आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे जात आहे.
आता हे पगार आता आपल्याला किती अं, दे देतो म्हणून आदेश दिले त्यांनी?
बारा हजार पाचशे कामगारांना, बरोबर आहे ना, आणि अकरा हजार पाचशे लेबरना
हां हां आणि त्या विषयाचा
आणि चार दिवस सुट्टी मेन, यांना सुट्टी नव्हती, चार दिवस सुट्टी आणि जास्त काय यांना नियमावली लागणार नाही, जास्त काय यांच्यावर म्हणजे सोपस्कार करणार नाही, जे काय आहे ते व्यवस्थितरित्या पार पडेल.
महिन्यातून महिन्यातून चार दिवस सुट्टी का? बर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.